असा दिवसाची सुरुवात झाली आहे. ऊन कडक पडलेलं आहे. सडा रांगोळी सगळं झालेलं आहे. सगळं आवरायच्या तयारीत लागलेलं आहे. आज थोडेसे पाहुणे येणार आहेत आपल्या घरी. हे बघा, हॉलचा लुक बघितला तुम्ही, कसा वाटला ते सांगा मला. हा हॉलचा व्ह्यू आहे. हा समोरून आल्या आल्या असा आहे आणि त्याच्यानंतर हा समोरचा असा आहे. आज पाहुणे येणार आहे, तेवढ्यासाठी आवरलेलं आहे. पाहुणे आता कोण येणार, काय येणार ते मी तुम्हाला दाखवीन. हे त्यांच्यासाठी पाणीपुरीचा बेत आहे नाश्त्याला. आणि त्याच्यानंतर इथं आपण ते लोणचं ठेवलं आहे, ते पाहुण्यांसाठी पण पाहिजे, त्यांना आवडते म्हणून आपलं मी त्यांच्यासाठी ठेवलं आहे न्यायला. अजून स्वयंपाकाची थोडी तयारी करायची राहिलेली आहे. थोडं आवरलं आहे, थोडं आवरायचं आहे. त्याच्यानंतर आता इथं देवपूजा आपल्याला करून घ्यायची. अजून देवपूजा झालेली नाही, आता थोड्या वेळानं देवपूजा करणार आहे. त्याच्यानंतर ह्या कैऱ्या गुळ आंब्यासाठी, पाहुण्यांसाठी <laughs> गुळ आंब्याला त्यांना आवडतात, त्यांची लहान लहान मुलं, तेवढ्यासाठी आणलेले आहे बघा. अशा तऱ्हेनं आपल्याला आज कामाची सुरुवात झालेली आहे. आता कसं कसं काय काय होईल ते तुम्हाला आणि पुढं दाखवीन मी. इथं आता आपण पाहुण्यांसाठी बेत ठरवलेला आहे गावठी चिकनचा. त्यासाठी आता गावठी चिकनचा आपण सुक्कं रसा तयार करायचा आहे. तो कशा पद्धतीनं करायचा आहे तो बघा तुम्ही आता. आता इथं आपण इथं गावठी चिकन किंवा गावठी कोंबडीचं मटण शिजायला टाकत आहे. हे गावठी कोंबडीचं मटण आहे, साधारण 0.75 किलो आहे. त्याच्यात आता मी फोडणी टाकायचं आहे. त्याच्यासाठी मी एक आणि अर्धी पळी असं 1.5 पळी तेल टाकून घेत आहे. आणि त्याच्यानंतर हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. दूध नाही आहे इथं.
आपण ह्यात 1 चमचा आलं लसूण आणि 1 चमचा आपण कोथिंबीरीची पेस्ट घालत आहोत. हे याच्यामध्ये घालून भाजून घ्यायचं. ते संध्याकाळी येताना हे आता परतून घेतलंय आपण चांगलं. त्यात आता आपण ह्या स्वच्छ केलेला जे कोंबडी आहे गावठी ती आपण ह्याच्यात घालून परतून घेऊया. हे जरासं शिजायला आपल्या ह्याच्या बॉयलर चिकनपेक्षा जरा हार्ड असते, त्यामुळे ह्याला जास्त व्यवस्थित शिजवायला लागते. जर हे शिजलं नाही, जून असलं तर त्यामध्ये एक छोटासा सुपारीचा तुकडा टाकायचा, म्हणजे ते मटण पटकन शिजून येतं. हे आता आपण जरासं तेलात परतूया. म्हणजे तेलात परतल्यामुळे की नाही ते चिकनला पण आणि ह्याला पण चव चांगली येते. तेवढ्यासाठी हे आपण आधी जरा परतून घेऊया. आता चिकन परतून झालंय, आपण इथं हळद घालूया. हे आता आपण चिकन भाजून घेतलंय. त्याच्यात प्लेटवर थोडंसं पाणी ओतून ते गरम करून त्याच्यामध्ये ओता. जरा जरा पाणी जसं हे होत जाईल तसं पाणी सुटत जाते आणि मग हे पाणी त्यात ओतलं की हे पाणी गरम होते आणि मग ते त्यात ओतलं की त्याची चव त्याला राहते चिकनला. अशा पद्धतीने आपण हे चिकन शिजवून घेऊयात आधी गावठी कोंबडी ती, आणि नंतर मग पुढची प्रोसेस बघूया. तर मी कढई ठेवलेले, त्याच्यामध्ये आपण आता 1 चमचाभर आपण तीळ घालूया, तीळ भाजून घेऊया.
एवढा चमचा घेतला मी. या चमचाभर तीळ आपण भाजून घेऊया. जास्त तीळ घालू नका, तिळानं म्हणजे चवीत थोडासा फरक पडतो. उगीच आपलं ह्याच्यासाठी मी घ्यायला लागले. जरा दाटपणा यासाठी तीळ घ्यायचे थोडे. भाजून घ्या जरा चांगले तीळ. भाजल्यामुळे त्याच्यातलं तेल चांगलं बाहेर येतं आहे आणि मग दाटपणा आणि तेलकटपणा या दोन्हीचं हे चांगलं येतं त्याला तवंग वगैरे. आता भाजून घेतलं, हे भाजून घेतलं. आता मी यात अर्धी पळी तेल घालाले. कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. मी 3 मोठे कांदे घेतलेत भाजायला. एवढे 3 मोठे कांदे घ्यायचेत आपल्याला भाजायला. हा पूर्ण कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथं आपण कांदा भाजून घेतलेला आहे. 3 कांदे भाजलेत, अर्ध भक्कल घेतलेला आहे आणि इथं टोमॅटो फोडणीला घेतला आहे. आता कांदा, खोबरं आणि तीळ आपण भाजलेले होते ते एकत्र आपण वाटून घ्यायचे. सुक्का आणि रश्श्यात दोन्हीचं एकत्र फोडणी टाकणार आहे. त्यासाठी मी इथं टोमॅटो घेतलेला तो फोडणीला टाकायचा, चिरलेला टोमॅटो. फोडणीला टाकून भाजून घ्यायचा आधी. आणि त्याच्यात भाजून झालं की ही 2 चमचे मी आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर पेस्ट घेतलेली ती याच्यामध्ये घालूया आपण. आधी टोमॅटो भाजून, आता टोमॅटो भाजलेला आहे, त्याच्यामध्ये हे आपण आलं लसूण घालूया, पेस्ट केलेली आहे ती. आणि हे धुवून ह्याच्यामध्ये परत ते धुवून पाणी परत ह्याच्यात आपण परतच्या वेळी घालूया. ते आता भाजून घ्या आधी आलं लसूण. त्याच्यामध्ये आता इथं काय काय घेतलंय बघा मी. ह्याच्यामध्ये काय काय घेतलंय बघा. हे लाल तिखट आहे कलर यायसाठी, कोल्हापुरी चटणी आहे ही, कांदा लसूण, हे धने पावडर 3 चमचे, हे 4 चमचे आपण छोटे 4 चमचे गरम मसाला घेतले आणि हळद घेतली. आता हे मसाला भाजल्यानंतर, तर भाजलाय बघा हा मसाला. त्याच्यामध्ये आता हे आपण सगळे मसाले घालूया. आणि हे मसाले जळायला नको, थोडंसं परतून घ्या आधी. आणि मसाला जळायला नको म्हणून आपण मगाशी ते आले लसणाच्या वाटीमध्ये पाणी घालून घेतलेलं, ते थोडंसं यात घाला, म्हणजे मसाले जळणार नाही तुमचे. हे परत त्याला अगदी चांगलं तेल सुटस तोपर्यंत भाजून घ्या. हे चटणी आणि तिखट सगळं भाजून झालंय. ह्याच्यात आता हा मसाला आपण घालूया. जो कांदा, तीळ आणि खोबरं वाटलेलं होतं ते आपण घालूया. आणि ह्याच्यात जरा परतून घेऊया हे. हे परतून घेऊया, झाकून हे जरा असं परतून घेऊया. हे आता आपण मसाला भाजलेला आहे तो आपण रशात घालूया. जेवढा लागतोय तेवढा, मी दोन्हीचा मिळून असा मसाला भाजलेला आहे, आपल्याला लागतोय तेवढा आपण ह्याच्यात घालून घेऊया.
राहिलेला आपण सुक्यासाठी ठेवूया इथं. भाजलंय. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन घालून घेऊया, म्हणजे कोंबडा तो शिजलेला आहे तो घालून घेऊया. आणि यात चवीप्रमाणे आपण मीठ घालूयात. पहिलं घातलेलं आहे आणि आता मसाल्यात घालणार ते मीठ तेवढं ह्याच्यामध्ये घालून चवीप्रमाणे घालून घ्या आणि मस्तपैकी हलवून त्याला एक दरदरून वाफ काढा. त्याला आता एक तुम्ही दरदरून वाफ काढा आणि वाफ काढल्यानंतर कोथिंबीर घालून सर्व करा. मी दाखवते परत कसं कसं काय काय ते. अशा प्रकारे आपले हे ग्रेव्हीचं चिकन तयार झालं बघा. आणि इकडे आणि हा कटवाला रस्सा मस्तपैकी तवंग बघा किती छान आलाय, कट किती छान आलाय. असा आपला कोंबडीचा रस्सा पण इथं तयार झाला. पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. सगळ्या चुलत बहिणी, त्यांची मुलं आलेली आहेत. आम्ही 6 जणी चुलत बहिणी, त्यातल्या तिघी जणी आलेत. आता बाकीच्या नंतर पुढं कधीतरी येतील. त्यांच्या मुलं, तिघी बहिणी, त्यांच्या 3 मुली, अशा जण सगळीजण आलेले आहेत. मे महिन्याची सुट्टी असली की तेवढंच आपलं कुणाच्या तरी घरी जाऊन वर्षाचा क्षीण आपल्याला घालवता येतो. तेवढ्यासाठी एक छोटीशी आपली घरगुती गेट टुगेदर अशा पद्धतीनं आम्ही आज साजरं करायचं ठरवलेलं होतं. त्या आल्या बहिणी. आता ह्याच्या पुढं आपण त्यांचं स्वागत करून चहा पाणी, चहा नाही पण बाकीचं नाश्ता पाणी सगळं झाल्यावर मग जेवणाला बसायचं. बघूया आता कसं कसं काय काय होतं ते पुढं तुम्हाला कळेलच.
आमची जेवणं आटपली. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळं झाल्यावर आम्ही सगळी जेवायला बसलो. सगळ्या जुनी आठवणी निघाल्या, इतकी मज्जा आली. खरोखर वर्षातनं एकदाच सुट्टीच्या वेळी सगळी येत जमतात. इतकं आपल्याला छान वाटतं जुन्या आठवणी काढणं, मज्जा करणं, बोलणं, दंगा. बहिणी बहिणींची नाती वेगळीच असतात. खरोखर बहिणी सारखं प्रेम किंवा बहीण भावांचं जे प्रेम असतं ते वेगळंच असतं. लग्नाच्या ह्याच्यात, लग्नानंतर आपण सगळी संसारात रमतो, सगळ्यांच्यात पाठीमागं काय ना काहीतरी व्याप असतात. पण मी खरं सांगते, ह्या ज्या आपल्या भेटीगाठी असतात वर्षातनं एक दोनदा, सणाला, सणवाराला किंवा मे महिन्यात, मुलं पण आपले एकमेकात रमून जातात, मुलांना पण भेटायला मिळतं, सगळे आनंदी असतात.
त्यांच्यासाठी चिकनचा बेत होता. चिकन त्यांनी पण मदत, खूप खूप मदत केली बहिणींनी. त्यांनी पण स्वयंपाकात, चपात्या लाटायला, सगळ्याला त्या पुढं होत्या. सगळ्यांनी मिळून आम्ही स्वयंपाक केला, फिश फ्राय केला, चिकन केलं, भात केला, तहारी म्हणून पुलावसारखा असतो तो भात केला. सगळी मुलं आम्ही सगळी एकत्र बसलो. इतकी मज्जा आली खरोखर. वर्षातनं असं प्रत्येकानं एकत्र जमून प्रत्येकानं आपला एन्जॉय, जी सुट्टी असती ती एन्जॉय करावी असं मला वाटतं. तुमच्या घरात कसं असतं आहे? तुम्ही एकत्र येऊन मज्जा करता का? तुम्ही एकत्र येता का बहीण भावंड? हे मला नक्की काय कळवा. अशा पद्धतीनं आमचा पाहुण्यांचा पाहुणचार झाला. संध्याकाळी त्यांचं चहा पाणी ते काय मला घेता आलं नाही शूटिंग, संध्याकाळी फार गडबड झाली. जेवण खाणं आटोपल्यानंतर सगळं परत आम्ही दंगा करत बसलो. चहा पाणी सगळं आवरलं संध्याकाळी आणि त्या 7-7:30ला संध्याकाळी गेल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.